हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिणीनं, आमचं झालं जेवण. जेवण नाही केलं कारण की काय भूक लागत नाही उन्हाने. एवढं ऊन डेंजर आहे की काय सांगता सोयच नाही. घरात बसून बी उन्हाळं लागतं भावा बहिणीनं. तर बसली होती. मायरूचा पप्पा गेला आता चावडीगड. मला म्हणलं व्हिडिओ बनव, कारण की बरीच अशी भाऊ बहीण आहे ती आपल्याला व्हिडिओ नाही बनवायचा बरं का त्यांच्यावर, कारण की कसं आहे माहिती आहे का, लय जणांची गलतफहमी होती. एकतर डोळ्यात घातल्यावानी करते तीच कळते करते ते आम्हाला. जवळची जरी म्हणलं तरी चालतंय, कारण की डोळ्यात घातल्यावानी करते तीच करते ती. पण तुम्हाला सांगते, ही लोक जे आहे ती सोशल मीडियावरती सुद्धा आम्हाला डोळ्यात घातल्यावानी करते ती. म्हणजे कुठूनच कसं आम्ही व्हिडिओ नीटनेटकं टाकत नाही, आमचं रोज रेग्युलर व्हिडिओ सुद्धा नाही तर तरी बी आम्हाला डोळ्यात घातल्यावानी तुम्ही करताय. म्हणजे 10 दिवसात, 4-5 दिवसात नाही एखादा व्हिडिओ टाकला तरी तुमचं कमेंटचं काही बंद होतच नाही त्या. आम्ही कसं राहतो काय राहतो हे तुम्हाला काय घेणं देणं आहे? आमचं आम्ही कसं बी बघू ना राहायचं. हां, मी काय करते काय नाही, माझा नवरा काय करतोय काय नाही, तुमच्या नजरेत लोकांनी काय आम्हाला, तुमच्या नजरेत आम्हाला लोकांनी काय मांडून ठेवलंय ते आम्हाला नाही माहिती. पण तुम्हाला सांगते, आम्ही कसं का असं आमचं आम्ही चटणी भाकर का असं खाऊ शकतोय आमच्या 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 हिमतीवर. तुम्हाला काही सुद्धा घेणं देणं नाही. तसं आम्ही काय करतो काय नाही हे विचारायचं तुमचे कारण पण नाही, कारण की जे मागचे दिवस गेले ते पुढं आणायचं नाही तर, आणि आणलं तरी भावा बहिणीनं ते तुम्हाला सांगायचं नाही, माहीत आहे का? लय जणांनी असे त्या दिवशी बी कमेंट केले की हे हे काय नवरा असा, ह्याची बायको गाव फिरी, गाव फिरी तर गाव फिरी, तुमच्या गावात तर नाही ना फिरायला आली? आ, गाव फिरी तुमच्या गावात नाही ना बघितली तुम्ही मला फिरायला आलेली? बावळटासारखं कमेंट करते ते उगन फालतूकसारखं. एकतर आमचीच माणसं आम्हाला हे जेवणी करते ती, आणि परत तुम्ही आणखी तसं करताय वय. बघती की सगळ्यांचं मी व्हिडिओ बघती, काय काय आमच्या व्हिडिओमधनं बदनामी होती सगळं मी बघती. पण मी गप का बसती की मागचं मला मागचं दिवस पुढं आणायचं नाही तर. आणि ही जर मी बोलायला लागली ना तर सगळ्यांना समजेल की मी काय बोलते आणि काय नाही बोलत. बाद झालं आता सगळ्यांचं खपवून घ्यायचं आणि आबरू आबरू मिळवून घ्यायची. एकदा एकदा मिळवून घेतलेले आहे. हां, काय नसताना आबरू मिळवून घेतलेली आहे. मग मागचे दिवस पुढं काय आणू नका माझे, कळलं ना? मी सगळ्यांचा व्हिडिओ बघते, माझ्यावरती कुणी काय व्हिडिओ बनवलं, माझ्याविषयी कोण काय कमेंटमध्ये बोललं, माझ्या नवऱ्याविषयी काय कमेंटमध्ये व्हिडिओमध्ये बोललं, हे सगळं मला दिसतंय. पण मी का तोंड उचलत नाही आणि का तोंड करून मी बोलत नाही माहीत आहे का? मला मागचा दिवस पुढं आणायचं नाही तर मी जर बोलायला लागली ना भावा बहिणीनं, हे सगळं पेटत रान जाईन, म्हणून मी गप्प बसतीये. हां, बस की सगळ्याला मर्यादा असते. आमच्या नावावर व्हिडिओ बी बनवू नका आणि आमचं नाव पण आणि गोष्ट पण घेऊ नका. मेले ती म्हणून सोडून द्या आम्हाला. आम्ही कुणाचं नाव घेऊन व्हिडिओ बनवले तर का नाही तर बनवलं, मग तुमची बी काय कारण नाही आम्हाला तुम्ही आमचे नावं घेऊन कमेंट करायची आणि व्हिडिओ बी बनवायची.
आम्ही कुणाला फोन बी करत नाही आणि काय नाही, आमचं फोन बी कुणाला चालू नसते तया. जे आम्हाला चांगलं बोलतं त्यांच्याशी आमचा संपर्क असते तया. आम्ही नाहीतर आम्ही कुणाबरोबर संपर्क बी नाही ठेवत, कारण की आपल्याला जे पटवून घेत नाही ते आपण त्यांना खेटायला बी जात नाही आणि मी तर जातच नाही. बोलू वाटलं चार गोष्टी प्रेमाने फोन करून प्रेमाने तेवढंच बोला, कारण की कोण कोणाचा उठा रेटा करत नाही. जे जे त्याला त्याचं त्याचं पडलेलं आहे, जे त्याचं जे त्याला परपंच पडलेला आहे, कुणी घाण वागून त्याचा परपंच करू, पण कुणी चांगलं वागून त्याचा परपंच करू. आम्हाला तुम्ही घाणीचा दर्जा दिलाय तर चालतंय, आम्हाला घाण वागून तरी आम्ही आमचा परपंच करू. आमच्या घाणीच्या आमच्या आम्ही घाण आहे तर आमच्या नादी आम्हाला खेटायला पण येऊ नका. तुम्ही कशाला तुमची आबरू मळवून घेता आमच्यामुळं? काही गरजच नाही ना. आम्ही तुम्हाला खेटतोय का? आम्ही तुमची नावं घेतोय का? त्यामुळं आमची बी नावं घ्यायची तुमची काही कारण नाही, कारण की बस झाला आता सगळ्यांनी. मला मला पण माझं माहेरातली लोकं सांगते ती बाकीचं मागचं गेलं ते गेलं, आणखी पुढं तीच मागचं दिवस कशाला आणताय, कशाला ह्याच्या त्याच्या नावावरून तुम्ही व्हिडिओ काढताय? आम्ही बघतो, आम्ही हे करतो. आ की एकदा एकदा झालं मग का 17 वेळा का तीच तीच होय, तीच तीच होय. आ परी असते त्या सगळ्याला मर्यादा असते. ते एकतर डोकं इतकं हल्लेलं आहे माझं टेन्शनमध्ये, आणि टेन्शनमध्ये असताना ही अशी टेन्शन देते ती. तुम्ही कमेंट कुणाच्या जीवावर करता? तुम्ही दुसऱ्यांचा व्हिडिओ बघून जे आम्हाला तुम्ही कमेंट करता ना, त्याच्यावर आम्ही कुणाला काय करतो, कुणाला सांभाळतो का नाही सांभाळत, तुम्ही बघायला इथं नाही, कळलं ना? आम्हाला कुणाचा जाच आहे, आमचा कुणाला जाच आहे हे तुम्ही इथं बघायला नाही, माहीत आहे का? तुम्ही जी बघता ना डोळ्यानं ना ऐकता तेवढ्यावरच तुम्ही विश्वास ठेवत जाऊ नका. जी कानाने जी समोरासमोर होतं ना रिअलमध्ये ती ऐकत जावा आणि मग बोलत जावा. कारण की प्रत्येकाने जर आमचा जर फायदाच घ्यायचा जर चालू केलं तर आम्ही सांगून सांगून तुम्हाला विश्वास बी नाही बसणार. कारण की कसं असतंय माहिती आहे का, एकदा का एखाद्याचं नाव जर कानपड्या पडलेलं असतं ना ते तसंच पडत जातं आणि त्याला प्रोत्साहन द्यायला घरातलीच माणसं असते ती, या बाहेरचं कोण नसतंय. आम्ही इथनं लांब राहायला चाललो तरी बी म्हणायचं आमच्या डोळ्यासमोर आमचं कसं का असं ना, आमच्या डोळ्यासमोर असावं, डोळ्यासमोर असावं. आम्ही इथून बाहेर गेलो की इथं आमच्या डोळ्यासमोर असावं, आणि इथं असलं की म्हणायचं की गेलेली 17 वेळाच येते ती इथं, गेलेली 17 वेळाच येते ती इथं. आ मग आम्ही घरी दार बी सोडून जायचं, 24 तास ह्यांच्या डोळ्यापुढं बी थांबायचं, ती बी कुठलंच ह्यांना पटत नाही. आजकालचं कुठला नवरा असा येतं की बायकोचं काहीच ऐकत नाही, तर कुठला नवरा येतं सांगा बरं? बायकोचं ऐकतातच ना. हा कोणाचा असा नवरा नाही की बायकोचं नाही ऐकत, बायकोचं ऐकतो, सगळे नवरा ऐकतात बायकोचं. बायकोचं ऐकत ऐकत असतात, पण बायका काय म्हणते ते आमचं कुणी ऐकत नाही.
नवऱ्यांना बी कळतं कोण चांगलं, कोण चुकीचं, कोण खरं, कोण खोटं, सगळं कळत असतं ना नवऱ्यांना. नवरे येडं नसते तर, कारण की त्यांना भीती असते ना आपली बायको लेकरं कुणाच्या जीवावर सोडायची, कुणामुळं सोडायची. हां, तुमचं बी नवरा तुमच्या बायकांचं तुमचं काहीतरी ऐकतच असतील ना, तेव्हा तुम्ही तर कुठेतरी नवऱ्यांपाशी असताय. इथं विषय असा असतो की इथं बायकोनं काय बायकोचं नवऱ्याने कसलंच नाही ऐकलं पाहिजे, नवऱ्याने फक्त आपलंच ऐकलं पाहिजे. पण एका हाताने टाळी वाजू शकत नाही ना, दोन्ही हात जेव्हा लावावं लागते तर तेव्हा टाळी वाजते. परत आणखी सगळेजण आहेत की आम्हाला चुकीचं ठरवायला. कसं आहे माहीत आहे का, गप बसलं गप बसलं की गप बसून जास्त फायदा घेते ते, म्हणून गप बी बसायचं नाही. आता व्हिडिओ बी बनवत राहायचं. जे आम्हाला चुकीचं ठरवायचं आहे त्यांनी ठरवा, कारण की 100% लोकांनी किती 100% लोकांनी 90% लोकांनी जे आम्हाला चुकीचं ठरवलं आहे ना ह्याच्या त्याच्या सांगण्यावरनं, ते ह्याच्या त्याच्या ऐकण्यावरनं ऐकू शकताय तुम्ही, कारण की आम्ही कुणाची नावं घेत नाही ना, आम्हाला सांगण्यासारखं भरपूर आहे पण आम्ही सांगत नाही. का नाही सांगत? कारण की कुणाला बी झालं तर इज्जत आबरू आहे. आपली जशी धडधेकधी काढायची बघते ती, पण आपण त्यांची झाकून ठेवतो म्हणून आजपर्यंत इथपर्यंत आहे भाग आहे का भावा बहिणींनो, आजपर्यंत इथपर्यंत आहे. कारण की कुणाचं बी झालं ना, सासरवशीन जी असते ना ती कुणाची आबरू नसती घालवत. तिची किती तरी गेली ना तरी चालतं, पण ती कुणाची घालवू नाही शकत, कारण की तिचं चिकटपटीनं तोंड बंद केलेलं असतंय म्हणून. काय करायचंय ते करू भावा बहिणीनं, मला कुणाचं काही घेणं देणं नाही. मी लाईव्ह पण घेणार होती गेल्या वेळी, जे आमचंच घरातलं आम्हाला सर नाही, आमचा नवरा नीटनेटका राहणार कसं तरी त्याला ताळ्यावर आणायला बघती. पण तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, जे बाकीचं टेन्शन आहे ते ते वाढतच जातंय. आमच्या नावानं तुम्हाला दुसऱ्यांना कमेंट करायची काय कारण आहे? त्यांनी मजबूर होऊन आमच्या नावावरती व्हिडिओ बनवायचं. हां, आम्ही कोणाची नाव गोष्ट घेत नाही, तुम्ही तरी का आमच्या कोणाची नाव गोष्ट घेऊन आम्हाला कमेंट करता? हां, आम्ही म्हणजे आम्ही उचकून त्यांच्या नावाने व्हिडिओ बनवावं आहे का ना, पण आम्ही ती करणार नाही. तुम्ही त्यांना उसकवलं ना आमच्या जरी आमच्या एक एक किती ती बनवू शकताल, पण आम्ही नाही बनवू शकणार. कारण की व्हिडिओ बनवायला पण तुम्हीच मजबूर करता. आणि कसं आहे माहीत आहे का, एखादं ऐकून ऐकून घेऊन बी जास्त वेळ जास्त टाईम ऐकून नाही घेत. आम्हाला जरी कोणी चांगलं नाही ना बोललं भावा बहिणीनं तरी चालतंय, कारण कसं आहे माहिती आहे की जी फुटपाथला लोक जे असते ती ना त्यांना कोणी चांगलं नाही म्हणत. ते कसं असतंय माहिती आहे का, येणारी जाणारी येणारी जाणारी त्यांच्या झोळीत पैसा टाकत असते ती. त्यांना कुणाची आशा नाही, ती आशा नसती, कारण की त्यांना फक्त त्यांच्या पोटाची आशा असते, दुसऱ्या कुणाची नसती. कुणी आम्हाला चांगलं बोलावं, कुणी आम्हाला आमच्या डोक्यावरनं चांगला हात फिरवावा, काही नसती गरज. तसं आम्हाला फुटपाथचं जरी आम्हाला तुम्ही समजलं ना तरी चालतंय, कारण की आमची जिंदगी झाली झाली आहे तशी. जी मोठी लोकं झालेली आहे ती तुम्ही त्यांच्याविषयी बोलत जाऊ नका आम्हाला, आणि आम्ही त्यांच्याविषयी आम्ही तुम्हाला बोलत नाही काय. त्यामुळे तुम्ही आम्हाला विषय कुणाच्याच विषयी आम्हाला कमेंट करत जाऊ नका. आणि आम्ही सगळ्यासाठी मेलेलो आहे आणि मी तर मेलेली आहे, त्यामुळं माझ्याविषयी तर कुणालाच कमेंट करत जाऊ नका. काय म्हणायचं ते आणखी माझ्या नावानं किती व्हिडिओ येतात ना मी, कारण की मी गेल्या वेळेस माझ्या माहेरात होती, मी इथल्या टेन्शनमुळे गेली होती तिथं राहायला. तर तुम्हाला सांगते भावा बहिणीनो, नवरा आहे काय म्हणलं डोकं शांत होऊस तर इथं राहायचं, इथं राहायचं म्हणलं, तिकडं काय जायचं आहे म्हणलं. मग मी राहिली होती 2-4 दिवस, परत तीच घेऊन आलं मला. आलं म्हणलं आता आपला परपंच आहे, आपलं घरदार आहे म्हणल्यानंतर कुठं सोडून जायचं म्हणलं कुणाच्या बहिणीसारखंच. हां, सोडून गेलं तरी म्हणते ती की आमच्या आमच्या डोळ्यासमोरच पाहिजे, आणि इथं आलं तरी म्हणते ती की गेलेली 17 वेळा इथंच कशाला येते ती. हां, मग कुठंच कसंच जगू द्यायचं जर नसेल ठरवलं भावा बहिणीनं, मग मरू पण देत नाही ती नाही. हां, आणि ही व्हिडिओ मी कुणासाठी काढते कुणासाठी नाही मला सांगायची गरज नाही भावा बहिणीनं, कारण मी या व्हिडिओमध्ये कुणाची नावं घेतलेली नाही ती. कारण की जी डोक्याला माझ्या टेन्शन होते आणि प्रश्न ह्यांचं काय असते ते सारखं की हिला कुणाचा जाच आहे, नावं सांग स्पष्ट स्पष्ट. मी नावं नाही सांगत, तुम्ही माझी नावं घेऊन कमेंट, माझे नावं घेऊन तुम्ही व्हिडिओ बनवू शकताय, कारण की आजपर्यंत माझ्या नावावर भरपूर असं व्हिडिओ बनलेला आहे. तर मग ही काय व्हिडिओ बनत्याला ही पण मी माझ्या डोक्यात नाही घेणार, तुम्ही बनवू शकताय खुशाल. मी कुणाचीच नावं घेणार नाही, कारण की माझ्या जीवाला माहिती आहे मला कुणाचं टेन्शन कुणाचं नाही. माझ्या नवऱ्याचं मला टेन्शन का मला तुमचं टेन्शन, मी माझ्या जीवाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. ज्यावेळेस ही पिंकी मावळेल ना, मरल ना, त्यावेळेस तिचं टेन्शन तिच्यासोबतच जाणार. तोपर्यंत मी कुणाची नावं बी घेणार नाही आणि गोष्ट बी घेणार नाही, आणि मला कोणाला वादविवाद बी करायचा नाही. कारण की मी एक शब्द बोलायला गेले ना त्याला 10 शब्द असं रांगच लागती माझ्या शब्दाची. त्यामुळं मला कोणाला बोलायचं नाही, कारण कसं असतं माहिती आहे, एकदा माणसाचं कानपड्या नाव पडलेलं असते त्यालाच धरूनची माणसं जी धरून चालत असते ती ना, त्यांच्याशी मला संपर्क बी ठेवायचा नाही, त्यांचं माझं काय नाही पण, आणि त्यांच्याविषयी मला व्हिडिओ बी बनवायचा नाही. जे असेल ते काय असेल ते माझ्याविषयी तुम्ही बनवू शकताय, कारण की कसं आहे, एखाद्याची इज्जत जर गेलेली असती ना त्याला इज्जतीवर सारखं पोतारा फिरवतच असते ती माणसं. त्यामुळं सोडून द्यायचा सगळा विषय, इथं स्टॉप करायचा. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. माझा नवरा काय करतो काय नाही करत, मी काय करते, नवरा माझा काय खातो काय नाही ही मला सांगायची गरज नाही. मी पण काय त्याच्याबरोबर खात असेल ही पण मला सांगायला नाही. मी पहिली पण वाईट वागली नव्हती ना, आता पण वाईट नाही वागत, पण तुमच्या नजरेत मी वाईट आहे ना, वाईट तर वाईट, कुणाला काय करायचं आहे ते करू शकताय. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.